छप्पन वर्षापासून उन्हातानात पाण्यात भिजत उघड्यावर जेवतात तीनशे पन्नास आदिवासी विद्यार्थी शासकीय आदिवासी आश्रमशाळा शहाणाची शाळा भरते भाड्याच्या कौलारू घरात काम अडवणाऱ्या वनविभाग अधिकाऱ्यांवर कारवाई करा बिरसा फायटर्सची मागणी वर्षांपूर्वी सुरू झालेल्या शासकीय माध्यमिक आश्रम शाळा शहाणा तालुका शहादा या आश्रमशाळेची शासकीय इमारत बांधकामास वनविभागाची परवानगी मिळावी शाळा इमारत बांधकामास उपविभागीय वन अधिकारी वनविभाग नंदुरबार कार्यालय हे जाणीवपूर्वक परवानगीस दिरंगाई करीत आहे याबाबत तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्स चे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी शहाणा गावाचे उत्तम भंडारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते बावन्न वर्षापूर्वी सुरू झालेल्या शहादा तालुक्यातील शहाणा येथे शासकीय आदिवासी आश्रम शाळेला अद्याप शासकीय इमारत नाही इयत्ता पहिली ते दहावीचे एकूण तीनशे पन्नास आदिवासी विद्यार्थी या शाळेत शिकतात शाळा खाजगी भाड्यांच्या इमारतीत भरत आहेत ही।, ही अत्यंत खेदाची बाब आहे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत एकूण बत्तीस शासकीय आदिवासी आश्रमशाळांचा समावेश होतो त्यापैकी सत्तावीस शाळांना शासकीय इमारत आहे चार शाळांची इमारत बांधकाम सुरू आहे फक्त शहाणा येथील आश्रमशाळेला अद्याप इमारत नाही खाजगी कौलारू इमारतीची दयनीय अवस्था आहे त्यामुळे या शाळेत शिकणाऱ्या तीनशे पन्नास विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत सरकार विकासाच्या मोठमोठ्या गप्पा मारत आहे परंतु सर्वसामान्यांपर्यंत सोयी सुविधा पोहोचत नाहीत त्याचे हे चित्र आहे आदिवासी विकास विभाग अंतर्गत आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासकीय आश्रमशाळा चालविल्या जातात परंतु बावन्न वर्ष झाले तरी आदिवासी विकास विभागाचे शासन शहाना आश्रमशाळेला इमारत देऊ शकले नाही आदिवासी विकास विभागाला दरवर्षी हजारो कोटी रुपये निधी दिला जातो तरीही शहाना सारख्या गावात आश्रमशाळेला अद्याप इमारत नाही ही एक दुर्दैवाची बाब आहे शाळेला इमारत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना भौतिक सुविधांच्या अभावाने शैक्षणिक नुकसान होत आहे तरी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा शहाना तालुका शहादा या आश्रमशाळेला लवकरात लवकर इमारत बांधण्यास परवानगी द्यावी माननीय उपविभागीय वनाधिकारी कार्यालय वनविभाग नंदुरबार कार्यालयास तसेच निर्देश द्यावेत अशी मागणी बिरसा पॅट्रस नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे गेल्या बावन्न वर्षापासून शहादा तालुक्यातील शासकीय माध्यमिक आदिवासी मुलांची आश्रम शाळा शहाणा येथे आमचे आदिवासी विद्यार्थी उन्हातानात व पावसाळ्याच्या पाण्यात भिजत जेवत आहेत स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षानंतरही येथील आदिवासी विद्यार्थी हे झोपडीच्या शाळेमध्ये जे कौलारू इमारत आहे त्या भाड्याच्या खोलीमध्ये शिक्षण घेत आहे एवढी ही दुर्दैवाची बाब आहे सरकार आदिवासी विकास विभागासाठी शेकडो निधी देत असतो हा शेकडो निधी जातो तरी कुठं आदिवासी विकास विभाग अजूनही शहाणा सारख्या आमच्या आदिवासी भागामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांसाठी इमारत देऊ शकली नाही ही केवढी दुर्दैवाची बाब आहे या आश्रमशाळेमध्ये पहिली ते दहावी पर्यंतचे वर्ग असून तीनशे पन्नास आमचे आदिवासी विद्यार्थी शिकतात भौतिक सुविधा नसल्यामुळे या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे गेल्या अनेक वर्षापासून या गावातील आमचे विरसा फायटरचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी हे वन विभागाकडे या शाळेची इमारत व्हावी म्हणून पाठपुरावा करत आहेत आमची विरसा फायटर संघटना सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून वन विभागाकडे पाठपुरावा करत आहेत परंतु वन विभागाचे काही गेंड्याच्या कातडीचे अधिकारी हे यांना आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांचं हे दुःख समजत नाही आहेत त्यांचे विद्यार्थी जर अशा पद्धतीने उन्हातानात व भिजत जर शिकत अस असले असते तर त्यांना याची जाणीव राहिली असती परंतु हे जे अधिकारी आहे हे, हे जाणीवपूर्वक या विभागातून त्या विभागात या कार्यालयातून त्या विभागात फायली फिरवत आहेत आणि या शाळेचं काम ते होऊ देत नाही आहेत काम अडवत आहेत म्हणून अशा काम अडवणाऱ्या अधिकाऱ्यांना नोकरी करायची अजिबात गरज नाही नोकरीवर राहण्याचा पदावर राहण्याचा बिलकुल यांना अधिकार नाही म्हणून यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे या विद्यार्थ्यांना शाळेची इमारत मिळाली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी आश्रमशाळा एकूण आश्रमशाळा बत्तीस आहेत त्यापैकी सत्तावीस शाळांच्या इमारती बांधून झाल्या आहेत चार इमारती बांधकाम सुरू आहे फक्त एकमेव ही आश्रम शाळा आहे शहाणा गावाची या शाळेला हे वन विभाग आडकाठी घालत आहे यांना इमारत बांधकामास परवानगी देत नाही आहे म्हणून या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला सर्वस्वी जबाबदार हे अधिकारी आहेत या माजलेल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत आणि अशीच मागणी आम्ही निवेदन देऊन माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे जर का लवकरात लवकर आमची मागणी मान्य झाली नाही तर या गावकऱ्यातील लोकांना घेऊन पालकांना घेऊन विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही या कामासाठी आमच्या संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत जय बिरसा जय आदिवासी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे शहादा नंदुरबार